जय शिवराय सगळ्यांना. आपल्या जीवनामध्ये चढ उतार, सुख दुःख या सगळ्या गोष्टी येतच राहतात. पण आपण सुख आणि दुःख आपल्याला असं वाटतं की कोणाकडे तरी शेअर करावं, त्यामुळे आपलं मन हलकं होईल असं वाटतं. पण हो, या गोष्टी शेअर करायलाच पाहिजेत, पण त्या कोणासोबत शेअर करायच्या हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि कोणत्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगितल्यामुळे तुम्हाला तो व्यक्ती अजिबातच किंमत देणार नाही, तुमच्या त्या दुःखाचं तो भांडवल करेल आणि अजून चार चौघांमध्ये ती गोष्ट सांगेल, जेणेकरून ही दुनिया तुमच्यावरती हसेल. तर तुमच्या ज्या ठराविक एक दोन चार गोष्टी आहेत त्या तुम्ही अगदी कोणालाही सांगू नका. अगदीच तुमचा ज्याच्यावर विश्वास आहे त्याला तुम्ही सांगा, पण उठून सुटून माझ्या बाबतीत हे होतंय ते होतंय, तर त्या कोणत्या गोष्टी आहेत आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. तर बघा मंडळी, तुम्ही माझे व्हिडिओ छान पाहताय, छान प्रतिसाद देताय, पण प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करा. लाईक तुम्ही खूप कमी करताय. लाईक करायला खरंच पैसे लागत नाहीत. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तुमची संपत्ती किंवा तुमचा पगार कधीच कोणाला सांगू नका. कितीही जवळची व्यक्ती असू दे, कितीही जवळचा मित्र असू दे, ही गोष्ट मात्र तुम्ही कधीच सांगू नका. ही गोष्ट सांगितल्यामुळे काय होईल की ते समोरचे तुमचे जे काही नातलग आहेत किंवा मित्रमंडळी आहे, घरातले लोक आहेत, ते फायदा घेतील त्या गोष्टीचा की बाबा याची तर एवढी संपत्ती आहे, याला काय गरज आहे काय घ्यायची आणि काय द्यायची, चला याच्याकडे असंच जाऊया, चला आज याच्याकडून पार्टी घेऊया, याच्याकडे एवढी मोठी भली संपत्ती आहे. आणि त्याला असंही वाटेल की अरे याला काय घ्यायचंय, याला काय द्यायचंय, ह्याचा तर एवढा मोठा पगार आहे, नका काही घेऊ नका, चला आज आपण याच्याकडूनच पार्टी घेऊ किंवा चला ह्याच्याकडूनच आपण यालाच लुटू. आणि नातेवाईकांची तर अपेक्षा इतकी वाढेल, हां त्यांच्याकडे आहे ना, त्यांनी मला घेतलं म्हणून काय झालं, कपडे घेतली काय झालं, थोडीफार मदत केली म्हणून काय झालं, एवढे मोठा तर पैसा आहे याच्याकडं, एवढा मोठा पगार आहे, एवढी मोठी संपत्ती आहे, मग मदत केली म्हणून काय झालं, करतोय तर करू दे की. अगदी तुम्हाला सांगते, तुमचा तुमचे सख्खे नातेवाईक सुद्धा, त्यांना सुद्धा लालच सुटेल. याच्यामध्ये तुमचा भाऊही असू शकतो, तुमची बहीणही असू शकते, तुमचे आई बाप सुद्धा असू शकतात. एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा पगार आणि संपत्ती कधीच कोणाला सांगू नका. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं ध्येय. ध्येय म्हणजे काय की कितीही माणसाकडे कितीही मोठी नोकरी असेल, कितीही संपत्ती असेल, तरी प्रत्येक माणसाला असं वाटत असतं की अजून आपण काहीतरी करावं, अजून आपल्याकडून काहीतरी केलं पाहिजे, आपल्याकडून अजून काहीतरी चांगलं झालं पाहिजे. ज्या काही तुम्ही चांगल्या गोष्टी करणार आहात ना, म्हणजे पुढे जाऊन करणार आहात, तुमचं ध्येय आहे की हे करायचं आहे, ते करायच्या आधी कोणालाच सांगू नका, अजिबात सांगू नका, कारण त्या तुमच्या ध्येयाला त्या व्यक्तीची नजर लागू शकते. एवढं लक्षात ठेवा. तो तुमच्यासाठी नजर किडा म्हणतात ना, तसा तो व्यक्ती होऊ शकतो. त्या तुमच्या ध्येयावर त्या माणसाची जर सावली पडली तर तुमचं ध्येय तिथंच नष्ट होऊ शकतं. त्यामुळे तुमचं ध्येय आहे ते अजिबात कोणाला सांगू नका. तुम्हाला असं वाटतंय ना, नाही हा माझा खूप चांगला जवळचा मित्र आहे, नाही, तो तुमचा जवळचा मित्र नसतो. तुमच्याकडून ती गोष्ट काढून घेतो आणि तो जाऊन गावभर बोबाटा करतो. लक्षात ठेवा. त्यामुळं तुमचं ध्येय कधीच कोणाला सांगू नका. आता बघा, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला झालेलं दुःख. दुःख कशातही येऊ शकतं आणि जसं माणसाच्या आयुष्यामध्ये सुख येतंय तसं दुःख तर येतच राहणार ना. जर नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये सुख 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 येत राहील तर तुम्हाला त्याचा काहीच प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडणार नाही. तुम्हाला काय वाटतंय, चला आपण नेहमी सुखातच आहे, आपल्याला काय पडलंय. नाही, जर दुःख आलं तरच तुम्हाला सुखाची किंमत कळेल आणि जर सुख आलं तरच तुम्हाला दुःखाची किंमत कळेल. असं हे आपलं जीवनचक्र आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये दुःख येतंय ना, ते दुःख अजिबात कोणाला सांगू नका. तो व्यक्ती तुमच्या दुःखाचं रामायण महाभारत अजून काय म्हणा करेल आणि चांडाळ चौकाटींना जाऊन सांगेल आणि बाबा ते लोकही तुम्ही चार चौकात दिसाल किंवा इकडं दिसाल तिकडं दिसाल तर सतत तुमचा हसं कर. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचा झालेला अपमान. तुमचा झालेला अपमान कधीच कोणाला सांगू नका. तुमचं मन तर तुम्हाला खातच राहील की माझा त्याने काहीच कारण नसताना अपमान केला. पण जर तुम्ही हा अपमान कोणाला सांगाल तर तो व्यक्ती म्हणेल, अरे काय आहे, कोण पण येतंय आणि याला टिकली मारून जातंय, याच्या जीवनामध्ये काय आहे, अर्थ आहे का? कोणी पण यावं टिकली मारून जावं अशी याची गत आहे, याला याचा अरे त्या चिल्लरने अपमान केला असं म्हणतील आणि या गोष्टी चार चौघांमध्ये पसरवल्या जातील. त्यामुळे तुमचा झालेला अपमान कधीच कोणाला सांगू नका. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या घरामधले वाद. घर म्हणलं की भांड्याला भांडं लागतंच आणि भांड्याला भांडं लागलं की तिथे सासू, सून, नवरा, बायको, घरातली अन्य लोक असू शकतात. तर तुमच्या फॅमिलीमध्ये वाद होऊ शकतात, प्रत्येक घरात वाद होतात. म्हणून ते लगेचच माहेरच्यांना किंवा मैत्रिणींना किंवा मित्रमंडळींना किंवा नातेवाईकांना सांगू नका. ते लोक तुमच्या घरातल्या वादाचं भांडवल करून तुमची सगळीकडे चर्चा करतील. अरे अरे, त्यांच्या घरात सतत भांडणंच असतात, काय ती लोकं आहेत का, त्याची सून अशी, तिचा नवरा असा, तिची सासू अशी आणि तिचा सासरा असा, ते सगळे घरातले छपरीच आहेत, त्यांना काही दुसरं कळतच नाही, ते सतत भांडतच असतात. या गोष्टी पसरवत राहतील. त्यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी होतात, जे काही वाद होतात, ते अजिबात कोणाला सांगू नका. याच्यामध्ये तुमचंच भलं आहे. आता बघा, शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या मैत्रिणीने किंवा तुमच्या नातेवाईकांनी कोणीही तुम्हाला एखादं त्यांचं सिक्रेट तुम्हाला सांगितलंय आणि तुम्हाला त्यांनी सांगितलंय की ही गोष्ट कोणालाही सांगू नको, तर ती त्या व्यक्तीचं सिक्रेट तुम्ही सिक्रेटच ठेवा, अजिबात कोणालाही सांगू नका. त्यांनी तुम्हाला अगदी तळमळीने, त्याला अगदीच करमत नव्हतं किंवा कोणाला तरी सांगावं हे माझं सिक्रेट आहे आणि तुला फक्त सांगते कारण मला ना कोणाला तरी सांगितलं तर बरं वाटेल म्हणून तुम्हाला त्यांनी सांगितलेलं असतं. मग त्या गोष्टीचं त्याने तुमच्यावर विश्वास ठेवून त्याचं सिक्रेट तुम्हाला सांगितलेलं असतं, तर तुम्ही कधीच ते दुसऱ्यांना सांगू नका.
या गोष्टी तुम्ही कराल ना, या 5 ते 6 गोष्टींचं तो पालन तुम्ही कराल ना, तर बघा जीवनामध्ये नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. कधीच कोण तुम्हाला तुमचा अपमानसुद्धा करणार नाही, कधीच कोण तुम्हाला घालून पाडून सुद्धा बोलणार नाही. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.